सुहासभाई यांना, अध्यक्ष तानाजीराव पाटील यांना काहीतरी रवी सातारकर किंवा राजेश सातारकर यांच्यात दिसलं असेल, परंतु माझी जी इच्छा आहे की त्यांनी साथ दिल्यानंतर मी जी काय घडवीन, कारण अध्यक्ष असा माणूस आहे की एकदा साथ दिली का कधी सोडत नाही. जनतेवर काय प्रसंग आले तर ते निम्म्या रातचे उठून येतं. काही अडचणी आल्या त्या दिवशी ते रात्रीच्या 10:30-11 वाजू आणि नंतर पहाटे 4 वाजेपर्यंत त्यांनी माझ्यासाठी थांबून कामं केलेली आहेत. असं नाट्यगृह कुठंच नाही महाराष्ट्रात, असं नाट्यगृह त्यांनी निर्माण केले आटपाडीत.
नमस्कार मंडळी, माणदेश प्राईममध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. आटपाडी नगरपंचायतीची निवडणूक कार्यक्रम जाहीर झालेला आहे आणि 17 तारखेपर्यंत अर्जाची शेवटची तारीख आहे अर्ज भरण्याची. आणि आज जे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत ते थेट नगराध्यक्ष पदाचे शिवसेनेचे उमेदवार आहेत. एक उद्योजक म्हणून त्यांच्याकडं पाहिलं जातं, जे राजेश सातारकर साहेब आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत आणि त्यांनी थेट नगराध्यक्ष पदासाठी अर्ज भरलेला आहे. ते शिवसेनेकडून ते उमेदवार आहेत. प्रथमतः तुमचं माणदेश प्राईममध्ये स्वागत आहे. मला सांगा, तुम्ही एक उद्योजक आहे, तुम्ही चांगले बागायतदार आहे, तिकडून इकडं काय यावंसं वाटलं तुम्हाला राजकारणामध्ये?
कसं आहे, राजकारणाला येण्याचं कारण म्हणजे काही अधिकार त्यात प्राप्त होत असतात. म्हणजे आपण गावाची सेवा करणं किंवा आज आपण म्हणजे मी ह्या आटपाडीत 52 वर्ष झालं रहिवासी आहे. दुसरी गोष्ट, 25 वर्ष मी आटपाडीच्या सेवेसाठी मी पेट्रोल पंपाच्या व्यवसायाच्या सेवा दिलेलीच आहे. परंतु आज असं मला वाटतं की मी आटपाडीला काहीतरी देणं आहे, समाजाचं काहीतरी देणं आहे की त्या संदर्भात मी ह्या नगरपंचायत सेवा करण्याच्या नगरपंचायत ह्याच्यातून अर्ज भरला आहे की आज आपल्याला कुठलाही काम करायला सरकारी किंवा योजना आणणं किंवा काय करणं तर त्यासाठी एक खुर्ची लागते.
बर, बरोबर.
त्या संदर्भात आपण इकडं अध्यक्षाच्या माध्यमातून तानाजीराव पाटील किंवा सुहास भैया यांच्या संगतीनं म्हणजे ह्यांच्या काय म्हणतात आपलं मार्गदर्शनाखाली एक नेतृत्व करण्याची माझी इच्छा आहे.
मार्गदर्शकाखाली, नेतृत्वाखाली.
आणि म्हणजे काही आटपाडीच्या समस्या असतील किंवा काही त्यांचे आपलं प्रॉब्लेम असतील त्याच्यावर मार्ग काय काढण्याची माझी इच्छा आहे.
रस्ते, गटार, शुद्ध पिण्याची पाण्याची व्यवस्था, ह्या ज्या मूलभूत ज्या प्रभाग किंवा या आटपाडीच्या रचनेतल्या ह्या तर गोष्टी महत्त्वाच्या आहेतच, परंतु हा जो विकासाचा आराखडा आहे, रस्ते, गटार, पाणी, शौचालय, हे सोडून आटपाडीच्या भविष्यासाठी किंवा आटपाडी एक चांगल्या पद्धतीनं त्याची रचना झाली पाहिजे, या दृष्टिकोनातनं तुमच्याकडे काय असं विजन आहे का?
विजन म्हणजे कसं आहे, आपल्या आटपाडीचं म्हणजे एक वैभव आहे. एक पाच परमेश्वर आपल्याला एक आटपाडीचं वैभव आहे. आणि कसं आहे, पूर्व म्हणलेलं आहे की काशीला जाऊन आलं तर आटपाडीला यावं, कारण ही दुसरी काशी आहे. दुसरी गोष्ट, आटपाडीचं जे वडाकाठ आहे किंवा घाट, त्याला आपण घाटाची त्याला हे रचना द्यायची आहे, या संदर्भात माझा प्रयत्न राहील.
रचना द्यायची.
आणि ज्यावेळेस तीर्थक्षेत्र बनवलं तर बाहेरचे भाविक आपल्या आटपाडीत आल्यानंतर एक आर्थिक उलाढाल, व्यापाऱ्यांना एक नवीन चालना किंवा नवीन गिरायक की त्या तयार होईल, ह्यासाठी माझे वाटचाल चालू आहे. आणि दुसरी गोष्ट, आटपाडी जे नळ पाणी पुरवठा म्हणजे स्वच्छता, स्वच्छ पाणी देणं हे महत्त्वाचंच आहे. त्याप्रमाणे जे लाईट बिल येतं त्याच्यासाठी आपल्या मोटरी हे लाईट हे सोलर पॅनल बसवून त्याचं लाईट बिलाचे पैसे वाचवून ते लाईट बिलाचे पैसे आपल्या दुसऱ्या समाजसेवेसाठी किंवा नागरिकासाठी खर्च करता येईल, दुसऱ्या सुविधासाठी.
असं तुमचं विजन आहे.
हां, विजन.
हे विजन घेऊन तुम्ही थेट नगराध्यक्षपदाच्या शर्यतीमध्ये उतरलाय. मला सांगा, शिवसेनेकडून तुम्हाला संधी दिली
हां,
अध्यक्ष तानाजीराव पाटील यांच्या नेतृत्वामध्ये. तुमच्यासोबत आणखी काही चेहरे इच्छुक होते का आणि तुम्हालाच का संधी दिली त्यांनी? असं तुमच्यामध्ये त्यांनी काय पाहिलं?
अजून संधी हा विषय नाही. म्हणजे त्यांनी काय आपल्याला सांगितलं आहे की अर्ज भरा, अर्ज भरा म्हणल्यानंतर आपण अर्ज भरलेला आहे. अध्यक्षाला आपल्या जे काय गुण दिसलेले आहेत त्यामुळे त्यांनी सांगितले की तुम्ही अर्ज भरा. आणि त्यांनी किंवा जनतेनं आपल्याला म्हणजे सुहास भैयानं, अध्यक्ष तानाजीराव पाटील यांना काहीतरी रवी सातारकर किंवा राजेश सातारकर यांच्यात दिसलं असेल की बाबा ठीक आहे, म्हणजे आज त्यांची इच्छा आहे तर अर्ज भरायला लावला. परंतु माझी जी इच्छा आहे की त्यांनी साथ दिल्यानंतर मी जी काय घडवीन, कारण अध्यक्ष असा माणूस आहे की एकदा साथ दिली का कधी सोडत नाही. माझ्यावर काही प्रसंग आले किंवा जनतेवर काही प्रसंग आले तर ते निम्म्या रातचे उठून येतात. म्हणजे असं नाही की मी तर त्यांचा दोस्त आहेच, परंतु एक नागरिक म्हणून माझ्यावर ज्यावेळेस काही अडचणी आल्या त्या दिवशी ते रात्रीच्या 10:30-11 वाजू आणि नंतर पहाटे 4 वाजेपर्यंत त्यांनी माझ्यासाठी थांबून कामं केलेली आहेत. असं माझ्यासाठीच नाही, ते जनतेसाठी भरपूर त्यांनी किंवा आपल्या सुखदुःखातल्या माणसासाठी ते पळतात. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी आपल्याला साथ दिली की तिकीट दिलं म्हणजे पक्षानं, अध्यक्षानं, तर आपण निश्चितच आता कसं आहे, आपल्या नगरपंचायतीच्या त्यांच्या वाढदिवसासाठी डिक्लेअर झालं म्हणजे, आणि त्यांना डिक्लेअर करताना सुद्धा शिंदे साहेबांनी त्यांना एक 10 कोटी रुपयाचा चेक दिला होता की आटपाडीसाठी, म्हणजे ते खाली कुठल्या गोष्टींना आले नाहीत आणि येणार पण नाहीत.
शिंदे साहेब.
दुसरी गोष्ट, त्यांनी भरपूर असं म्हणजे आता कसं आहे, लाईट, रस्ते विकास ही कामं तर योग्य म्हणजे करायची असतात तर ती होतच असतात आणि त्यांनी केलेली आहे. परंतु त्यांनी दवाखाना किंवा तुमचं मोठं पोलीस स्टेशनचं काम किंवा सेंट्रल बिल्डिंग हे अनिल भाऊ यांनी आणि अध्यक्षाच्या ह्यांनी त्यांनी उभा केलं. आज सुहास भावाच्या नेतृत्वाखाली ते आणि अध्यक्षाच्या नेतृत्वाखाली कामं चालू आहेत आणि त्यांनी एक नाट्यगृह उभा केले आता. म्हणजे असं नाट्यगृह कुठंच नाही महाराष्ट्रात, असं नाट्यगृह त्यांनी निर्माण केले आटपाडीत. म्हणजे ते विकासाची कामं करतात, त्यांच्याबरोबर त्यांची साथ लागली तर आम्ही पण विकासाची कामं करू शकतो.
अशा हेतून तुमच्याकडे बघितलं गेले आहे. तुमचा अजेंडा आहे एक वेगळी आटपाडी घडवण्याचा. मला सांगा, तुम्ही या मतदारांना काय आव्हान करणार आहे?
आव्हान एकच आहे की मी विकास कामं तर करणारच आहे, परंतु महत्त्वाचं आटपाडीचं नाव म्हणजे पूर्ण लंडनपर्यंत गेलेलं आहे, ती की डाळिंबाच्या संदर्भात गेलेलं आहे की व्यवसायात काही आपले म्हणजे थोर समाजसेवक आटपाडीतनं निर्माण होऊन गेले.
साहित्यिक निर्माण झाले साहित्याच्या माध्यमातून.
साहित्यिक, पण आता असं एक उत्तर काशी हे नाव गाजवायचं आहे, कारण पाच परमेश्वराचं जे आपल्याला मिळालेलं आहे दैवत, की उत्तरेश्वर असो, परमेश्वर, कल्लेश्वर, सोमेश्वर, जे आपल्याला पाच परमेश्वर देवळं फक्त एका आपल्या आटपाडीतच आहे. आणि टेंभूचं पाणी आल्यामुळं पूर्ण आज 6 महिने झालं आपला वडा वाहतोय. म्हणजे घाट बनवायला किंवा तीर्थस्थान व्हायला काही आपल्याला अडचण नाही, फक्त शासनाची मंजुरी घेणं, त्यासाठी मला जनतेनं आणि आपल्या अध्यक्षानं सुहास भैयानं साथ द्यावी ही विनंती.
तर मंडळी, हे होते राजेश सातारकर, जे एक उद्योजक आहे थेट आणि चांगले बागायतदारी आहे. त्यांच्या द्राक्ष, डाळिंब अशा बागा आहेत. त्यांनी व्यवसायही चांगल्या पद्धतीने उभा केलेले आहेत. एक व्यावसायिक दृष्टिकोन बाजूला ठेवून त्यांनी राजकारणामध्ये येण्याचा निर्णय घेतला की या आटपाडीचं चित्र मला बदलायचं आहे आणि यासाठी या आटपाडीकरांनी त्यांना साथ द्यावी आणि त्यासोबतच त्यांच्या नेतृत्वानेही त्यांना साथ द्यावी असं त्यांनी या आटपाडीकर जनतेला आव्हान केलेलं आहे. तर मंडळी, मुलाखत कशी वाटली कमेंटमध्ये जरूर कळवा. तोपर्यंत पाहत राहा माणदेश प्राईम. धन्यवाद.